हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आपल्याला आज चिवडा बनवायचा आहे. तर चला, चिवड्याची रेसिपी कशी बनवायची, ते काय कसं बनवायचं, तर ते सर्व तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर येथे माझ्या सासू सासऱ्यांना दोन धाम यात्रेला जायचं आहे, तर मग त्यांना पण चिवडा बनवून द्यायचा आहे. तर मग म्हटलं आता तुमच्यासोबत पण चिवड्याची रेसिपी कसं करायचं काय ते सर्व काही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला, मी येथे सर्वात प्रथम चिवड्याच्या लाह्या पण आता चाळून घेतलेल्या आहे. तर मी ह्या चिवड्याच्या लाह्या ह्या भाजके पोहे म्हणून अशा भेटतात, तर त्या घेतलेल्या आहे. तर मग येथे मी सर्व काही लाह्या चाळून घेतलेल्या आहे. तर बघा, त्यात थोडीशी का होईना थोडी घाण राहते, तर मग सर्व काही ते चाळणीनं निघून जाते. तर मग येथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर त्या कढईमध्ये थोडं तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ह्या लाह्या पण आपल्याला थोड्याशा तेलामध्ये थोड्या भाजून घ्यायच्या आहे. तर तेलामध्ये भाजल्यानंतर छान अशा कडक पण होतात, त्यामुळे मग सर्व काही लाह्या अशा मग तेलामध्येच थोड्या थोड्या भाजून घ्यायच्या आहे. सर्व लाह्या अशा भाजल्यानंतर चिवडा पण जास्त दिवस टिकतो आणि कुरकुरीत पण राहतो. त्यामुळे मग असं थोडं तेल टाकून लाह्या भाजायच्या असतात. लाह्या भाजताना आपल्याला त्यामधली एक लाई काढून बघायची आहे, लाह्या भाजल्या आहे की नाही. जर लाई तुटली नाही तर अजून थोड्या वेळ आपल्याला ते छान असं लाह्या भाजून घ्यायच्या आहे. आणि छान अशा लाह्या भाजल्यानंतर अशा मस्त कुरकुरीत पण हो. 5-10 मिनटं लाह्या भाजल्यानंतर परत चेक करून बघायचं आहे, लाह्या तुटता का नाही. तर हे बघा, असा पूर्ण लाईचा पूर्ण चुरा झालेला आहे. तर आपल्याला गॅसवरून त्या लाह्या काढून घ्यायच्या, मग त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून ठेवायच्या. तर मग मी येथे सर्व काही चिवड्यासाठी जे जे साहित्य लागतं ते ते साहित्य इथे सर्व काही काढून घेतलेलं आहे. तर येथे मी शेंगदाणे, मीठ, हळद, आपलं चिवड्याचा मसाला पण घेतलेला आहे थोडा, आणि धनिया पावडर, लाल तिखट, खोबरं, हिरव्या मिरच्या पण कट करून घेतलेल्या आहे आणि कोथिंबीर पण कट करून ठेवलेली आहे आणि कढीपत्त्याची पण पानं घेतलेली आहे. आणि थोडंसं आपल्याला पिठी साखर पण लागते त्यावरतून टाकण्यासाठी, ती पण घेतलेली आहे. येथे सर्व काही चिवडा मी भाजून ठेवलेला होता. तर मग येथे सर्व साहित्य पण काढून ठेवलेलं होतं. तर मका पोहे पण त्याच्यासाठी लागतात, तर मका पोह्यानं पण छान लागतं. तर येथे मी कढईमध्ये थोडं तेल तापत ठेवलेलं होतं. तर तेलामध्ये सर्वात प्रथम मका पोहे पण टाकून घेतलेले होते. तर मका पोहे छान असे तळल्यानंतर ते एका साईडला एका प्लेटमध्ये काढून ठेवायचे. लगेच भाजलेल्या लाह्यामध्ये नाही टाकायचे, तर ते एका साईडच्या प्लेटमध्येच ठेवायचे. तर मग मी सर्व काही असे मका पोहे छान असे झाल्यानंतर मी लगेच शेंगदाणे पण तेलामध्ये टाकून घेतलेले होते. तर शेंगदाणे पण छान असे क्रिस्पी होईपर्यंत तळायचे आहे आपल्याला. तर शेंगदाण्याची अशी थोडी साल तडतडली की लगेच आपल्याला शेंगदाणे पण काढून घ्यायचे आहे. तर येथे शेंगदाणे पण मी लगेच काढून घेतलेले होते. तर येथे मिरच्या कट केलेल्या आहेत, त्या मिरच्या पण आपल्याला तळून घ्यायच्या आहे. तर मिरच्या पण अशा छान असं तळून घ्यायच्या आहे. त्यातलं मिरच्यांचा ओलसरपणा निघून जाईपर्यंत आपल्याला छान असं कुरकुरीत मिरच्या पण तळून घ्यायच्या आहे. आणि मिरच्या जर थोड्या अशा ओलसर असल्या तर त्या चिवड्याला पण असा ओलावा तयार होतो, त्यामुळे मिरच्या छान असं कुरकुरीत तळून घ्यायच्या आहे आपल्याला. मिरच्या पण छान अशा तळल्या गेलेल्या आहेत. तर लगेच त्या एका साईडला प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहे. तर त्यानंतर मग लगेच खोबऱ्याचे काप केलेले आहे, ते काप मग लगेच तेलामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि ते पण छान असं ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. आणि त्याचं पण असं तुकडा होईपर्यंत आपल्याला छान असे तळायचे आहे. जास्त पण नाही तळायचे, मध्यमच तळायचे. मग त्यानंतर मी कढीपत्ता पण तळण्यासाठी घेतलेला होता. तर कढीपत्ता पण छान असा तळून घ्यायचा आहे. तर कढीपत्ता पण आपल्याला असं छान क्रिस्पी तळल्यानंतर बाजूला काढून घ्यायचा. कोथिंबीर पण कट करून ठेवलेली होती, तर मग ती लगेच तेलामध्ये टाकून घेतलेली आहे. तर ती पण छान अशी कोथिंबीर छान अशी कडक होईपर्यंत मग आपल्याला तळून घ्यायची आहे. मग ती कोथिंबीर तळायची झाल्यानंतर मग मी गॅस पण बंद केलेला होता, म्हणजे तेल तापलेलं असतं त्यामुळे मग गॅस लगेच बंद केलेला होता. तर त्यामध्ये मला मसाले टाकायचे होते, तर मसाले पण छान असे तळून घ्यायचे होते मला. तर मग गॅस बंद करूनच मग त्यामध्ये मी मसाले पण टाकलेले होते. तर आपल्याला चवीनुसार आपल्याला मीठ पण त्यातच तेलामध्येच टाकून घ्यायचं होतं. तर मग छान असं मसाले पण असे परतले होते आणि लगेच मग आपल्याला चिवड्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. जे लाया भाजलेल्या आहे ना त्यामध्येच आधी जे तळलेले आहे ना पदार्थ, त्याच्या आधी आपल्याला लाह्यामध्ये हे मसाले ॲड करून घ्यायचे आहे. तर छान असे मसाल्याचं तेल पण आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि खालून सर्व काही असं हलवून घ्यायचं. आपण त्यात मीठ टाकलेलं असतं, तर ते मीठ त्याच्या तळाला जाऊन बसलेलं असतं, त्यामुळे मग सर्व काही असं हलवून घ्यायचं आणि मग त्यानंतर आपल्याला लाह्यामध्ये मसाला मिक्स करायचा आहे. सुरुवातीला तेल तापलेलं असतं, त्यामुळे आधी चमच्यानंच आपल्याला थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे. मग त्यानंतर थोडं थंड झाल्यानंतर मग हातानेच सर्व काही मिक्स करून घ्यायचं. तर पिठी साखर पण मग मी त्यात टाकून घेतलेली होती. तर आपल्याला पिठी साखर ही चाळूनच घ्यायची आहे. तर त्यात गाठी असतात, त्यामुळे मग पिठी साखर ही चाळूनच घ्यायची. तर मग सर्व काही हे तळलेले आहे पदार्थ ते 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 नंतर सर्वात शेवट टाकून घेतले होते मी. तर मग मी सर्व काही हातानेच मग असं मिक्स करून घेतलेलं होतं. तर बघा किती छान चिवडा झालेला आहे. असा आपल्याला कमी वेळात करायचा असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा आणि कमी तिखट आणि छान असा झालेला होता. तर आपल्या मुलांना पण असा चिवडा खूप आवडेल. तर बघा हातावरती क्रश करताच किती छान असं लाया हे होत आहे बघा. खायला पण खूप छान झालेला होता. तर बघा किती छान झालेला आहे चिवडा. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ट्राय करून बघा.
तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. चला नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया. बाय.